सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
शेतीमाल व वाहन चोरी करणाऱ्या आरोपींना म्हसरूळ पोलिसांनी दिंडोरी रोड हनुमान मंदिर येथे ताब्यात घेतलंय. आज दिनांक तेरा जून रोजी संध्याकाळी सहा वाजता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत शेतीमाल असलेल्या वाहनाची दिनांक दहा जून रोजी चोरी करून दोघे जण फरार झाले होते. या प्रकरणी म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. म्हसरूळ पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाने सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे तसेच गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळवली की गुन्ह्यातील आरोपी योगेश धोंडीराम गांगुर्डे व त्याचा साथीदार पप्पू उर्फ रवींद्र बाळू मोरे यांनी ही चोरी केली असून दिंडोरी रोडने nashikच्या दिशेने येते. त्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली दिंडोरी रोड येथील हनुमान मंदिरासमोर सापळा रचून वाहनासह दोघांना ताब्यात घेतलंय. त्यांच्या ताब्यातून शेतीमाल व इतर साहित्य असा एकूण दहा लाख सत्याऐंशी हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. त्यांच्यावर याआधीही वाहन चोरी, घरफोडी असे गुन्हे दाखल असून पाच गुन्ह्यांची कबुली त्यांनी दिली आहे. जागर जनस्थान करिता संदीप नवसे, nashik.
आत्मा मालिक हॉस्पिटलतर्फे दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून आरोग्य तपासणी शिबिर सुरू करण्यात आले. या शिबिरात रुग्णांसाठी अनेक प्रकारच्या तपासण्या आणि उपचार हे सवलतीच्या दरात उपलब्ध आहे. शिबिर एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत चालणार असून पस्तीस हजार रुग्णांपर्यंत शिबिर पोहोचवण्याचे उद्दिष्ट आहे. हॉस्पिटलमध्ये अनेक सुविधा उपलब्ध आहे. तसेच X ray, C T scan, sonography, चार अत्याधुनिक operation theatre, cath lab, dialysis machine, फुफ्फुस, मेंदू, किडनी व हृदयविकारासंबंधी सर्व सुविधा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. शंभर खाटांचे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल या सर्व गोष्टींचा नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन.